गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कुरुंदवाड दरम्यानच्या मजरेवाडी रस्त्यावरील पालिकेच्या कचरा डेपो लगतच्या 17 एकरहून अधिक क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला. यामध्ये सुमारे 30 लाखाचं नुकसान झालं. ही घटना मंगळवार दिनांक 26 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. ही आग कशाने लागली हे समजू शकलं नाही. कुरुंदवाड अग्निशमन दलाने ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान बाबासाहेब मर्जे या शेतकऱ्याच्या शेतातील ऊसाला आग लागून ऊस जळून खाक झाला. आग इतर शेतात पसरू नये म्हणून 15 ते 20 शेतकऱ्यांनी ऊस तोडून आगीला रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र देसाई यांच्या शेताला आग लागली आणि 17 एकरातील ऊस जळून खाक झाला. मजरेवाडी रस्त्यावर गट क्रमांक 90 ते 98 आणि 98/3 या गट क्रमांकामध्ये बुधवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने 14 एकरातील गिरीश देसाई, अरुण देसाई, मनोज देसाई आणि बाबासाहेब मर्जे यांच्या शेतातील ऊस जळून खाक झाला. आग लागल्याचे समजताच कुरुंदवाड आणि मजरेवाडी 15 ते 20 शेतकऱ्यांनी आग लागलेल्या ऊस क्षेत्राच्या परिसरात आग पसरू नये यासाठी ऊसाच्या शिव्यावरील ऊस तोडले, त्यामुळे आग पसरली नाही. कुरुंदवाड पालिकेच्या अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणण्यासाठी 3 ते 4 वेळा पाण्याची फवारणी केली. काही प्रमाणात आग आटोक्यात आली. या आगीत 4 शेतकऱ्यांचे 30 लाखांहून अधिक नुकसान झालं. एका गटातील ठिबक सिंचनची पाईपलाईनही जळून खाक झाली.